बेकायदेशीर अवैध दारू वाहतूक वर तलासरी पोलिसांनी केली कारवाई. तलासरी पोलीस ठाणे कार्यक्षेत्रातील उधवा नवापाडा येथे 29 वर्षीय आरोपी रत्नेश लालजी उपाध्याय या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. रत्नेश हे व्यवसायाने चालक आहे. त्यांनी त्यांच्या ताब्यातील महिंद्रा बोलेरो पिकअप क्रमांक MH 48 CQ 9081 यामध्ये बेकायदेशीररित्या दादरा नगर हवेली येथील गुन्ह्याचा माल गाडीमध्ये भरून उधवा तलासरी रोडने गुजरात राज्यात घेऊन जात असताना कारसह एकूण 13,24,000 रुपये किमतीचा विनापरवाना वाहतूक करीत असताना मिळून आल्याने गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. घटनेची कारवाई पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे, डहाणूच्या उपविभागीय पोलीस अधिकारी अंकिता कणसे, तलासरी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अजय गोरड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.